आई माझी असा नाही बनवत, वेगळाच बनवून
<laughs> हो हो, ऐका ऐका, काकाला सांगूया तुझ्या असे असे हवेत.
<laughs> हा एकदम.
आणि मम्मी तुला
मुंबई या स्टाईल झाला एकदम.
शुभ सकाळ मंडळी. तर आज असा रविवार आणि आमच्याकडे स्पेशल नाश्ता चाललेलो असा, अहोंच्या आजचो स्पेशल, आणि तोच तुमका मी दाखवतले. मस्त थंडी पडली हा आणि असं उन्हात रावला काय वाटणार नाही घरात जायचा, पण जो नाश्ता हा ना तो खूपच खास असा, तर तो तुमका दाखवते कसं बनवतात आमचे अहो. चला दाखवते. काय हो स्पेशल? स्पेशल काय आज?
मसाला डोसा.
मसाला डोसा नाही,
मैसूर मसाला डोसा.
हां, तर तयारी जोरात दिसता. जाऊया आतमध्ये आणि बघूया काय काय भरपूर काय काय घेतलं आणि अडे अडे बघा दिसता सामान. काय काय नाही भरपूर दिसता हो. पुदिना, कोथिंबीर.
चल या.
काय ते काय बनवते हो? म्हैसूर मसाला म्हणजे
डोशाचाच प्रकार आहे.
चल सुरुवात तर करूया. पहिल्यांदा काय बनवलं? भाजी.
तेल, मोहरी, जिरं, मिरची, त्याच्याबरोबर हे आलं. आणि मग वरतून थोडासा कढीपत्ता. लांब चिरलेला कांदा.
जो की मी चिरलाय.
मीठ, डाळ,
भाजकी डाळ, ही बनतात चटणी.
चटणी साऊथ इंडियन स्पेशल, कढीपत्ता.
चिंच, थोडंसं गूळ, आलं आणि ह्या मिरच्या.
लसूण नाही?
लसूण नाही. सगळं धुवून घेतले आणि हे कोथिंबीरच्या
कोथिंबीरचे देठ.
कोथिंबीरीचे देठ.
जे त्याची जास्त चव येता.
आताशे भरपूर गावतात म्हणून.
तर मंडळी, कोथिंबीरीचे देठ आहेत ना, ते पहिल्यांदा आम्ही काय करायचो, फक्त पाना पाना काढून घ्यायचो आणि देठ टाकून द्यायचो. पण नंतर असं कळलं की ते देठातच जास्त त्याचा वास असतो. त्याच्यामुळे आता बऱ्याच जणांना माहिती असतात, तर ते देठसुद्धा आम्ही ठेवतो. आणि वाटणामध्ये आपण असे देठ घातले ना, त्याचे पडलेला बटाटा. डोसा स्पेशल भाजी जी की एकदमच स्पेशल असा आमची, सगळ्यांका आवडतं. भारी असते ती बनवली. सगळ्यात महत्त्वाचं खोबरा. हे काय करताय?
फोडणी चटणीला.
उडदाची डाळ.
उडदाची डाळ. गॅस बंद करायचा. चटणी तयार. चला.
तुम्ही काय रवा खातास काय दक्षिण भारतात? काय हो? दक्षिण भारतात रवा खातास काय काय दिवस वगैरे?
शेजाराक रवा होते ते.
अच्छा, म्हणजे तुमच्या शेजाराक केरळी रवत तरी तुम्ही भारी भारी काय काय बनवता.
एका बाजूक UP, Bihar, एका बाजूक केरळवाले आणि या.
इतके हे सगळे आमच्या कोकणात तर रवत नाही, खडे असे रवातात तुम्ही?
मुंबई.
तर मंडळी, आम्ही गावात राहिलो कायम पहिल्यापासून, त्याच्यामुळे ह्या असला का आमका माहिती नाही. मी पण लग्न होऊन गेल्यानंतर पहिल्यांदा हे प्रकार बघितलाय. डोसो म्हणजे नुसतो डोसो, आमका तर फक्त काय त्या भिड्यारले पोळीच माहिती. मसालो डोसो काय असता ह्या कधीतरी हॉटेलात खाल्लो थोडा मोठा झाल्यानंतर. पहिला तर माका असं वाटायचं मसाला डोसा म्हणजे मसाल्याचा काहीतरी आतमध्ये असताला, तर त्याच्यात मसालो काय दिसलो नाही जेव्हा मी पहिल्यांदा खाल्ले. तर तो मसाला डोसा म्हणजे बटाट्याची भाजी असता ह्या आमका नंतर कळला. तर त्याच्यातलीही पुढची पायरी म्हणजे तो मैसूर मसाला डोसा. तर तो सुद्धा मी इकडे गेल्यानंतर पहिल्यांदा खाल्ला आणि इतको भारी लागता ना. तर त्याच्यासाठी जे साहित्य आहे ना, तुमका दाखवलं नाही असत. भाजी, सगळी भाजी आहे.
आणि ही भाजी ना,
चला, भाजी तयार झालेली आहे.
इकडे भाजी बनली.
झाली. त्याच्यानंतर वरतून कोथिंबीर घालूया.
ओके. ही जी भाजी सगळी दिसता ना, एकदम पौष्टिक, जी आपण कच्ची पण खाऊ शकतो अशी भाजी आहे. टोमॅटो, शिमला मिरची, गाजर, बीट, कोबी आणि कांदा. ती मी चिरलंय, आधी पहिला स्पष्ट करते, कारण अरे बघा कशी बारीक बारीक चिरलंय ती, मस्त जमली आहे ना हो? जमली ना?
आता जमून घेऊ बुवा.
तर म्हणजे बऱ्याच जणांचा प्रश्न होतो, मागे मी ह्यांनी बनवलेली पावभाजी आणि बिर्याणीचो व्हिडिओ पोस्ट केलेला आहे, तर तेव्हा बऱ्याच जणांचा प्रश्न होतो की ही सगळी तयारी कोण करून देता, म्हणजे काय कौतुक सांगतं झोळ जेवण करता म्हणून, तयारी सगळी तूच करून दिला असतं. तर ते करतच सगळी तयारी, कारण त्यांच्या मना येणार नाही हे चिरूचा वगैरे. तर आता आता मी शिकलो, त्यांका माहीत असा. आणि आता तुम्ही बघू शकता अशी मी चिरले भाजी. जरी त्यांनी म्हटल्यानी मानून घेऊ काय, तरी मी बरोबर चिरले बारीक, त्याच्यापेक्षा बारीक तर नाही होऊची. काय हो?
हे घे, हे बघ, मेन इन्ग्रेडियंट.
काय पुदिना?
एवढी लागायची नाही.
तुम्ही करून ठेवतास?
करून ठेवले म्हणजे आमची जरा पाहुणे आलेली आहेत मुंबईतून.
उगीच नाही स्पेशल नाश्ता चाललो. स्पेशल पाहुणे इले आहेत. कोणी लाव?
भाची.
भाजी पुतणी. मागे नेहमी व्हिडिओ बघणार आहे का माहीत असतात, हल्लीच CA complete केलं ना, CA असलेली पुतणी इलेली आहे, त्याच्यामुळे स्पेशल पाहुण्यांसाठी स्पेशल नाश्ता चाललेला असा. तर पुदिन्याची चटणी बनता, पुदिना चटणी.
हं, चल.
नुसतंच पुदिना ना, बाकी काय घालूक नाही ना त्याच्यात?
नुसती पुदिना, बाकी काय नाही. चल.
मिरची बिरची पण काय नाही?
काय नाही.
तर मस्तपैकी पीठ इलेला, इतकी थंडी असान पण, कारण त्याचा इतका राज आहे गरम तेलाचा मोहन. मस्त इला ना पीठ. म्हणजे पीठ येण्यासाठीची टीप ह्याच्या अगोदरच्या व्हिडिओमध्ये पण मी दिलं आहे. इतक्या थंडीत बऱ्याच जणांची तक्रार असतं, पीठ येणार नाही, आंबणार नाही. तर थंडीच्या दिवसात आणि इतर वेळी पण आपण मोहन जर घातला तेलाचा, गरम तेल कडकडीत करून झाकण ठेवून द्यायचं टोपावर, आपण वाटण करून घेतला काय, झाकण बाजूक करून पटकन तेल ओतायचं आणि झाकण बंद करायचं लगेच. म्हणजे तो ताजं तेल हा ना, त्या गरम गरम आतमध्ये त्याची वाफ राहावा आणि त्या गरमीमुळे पीठ चांगलं येतं. तर असा करतात काही काही जण निखारो पण टाकतात, काही काही जण तो तव्यावर ठेवतात गरम राहावा. तर असा हे सगळे जर वापरलात आयडिया तर पीठ चांगलं येतं थंडीच्या दिवसात पण. आता पण तुम्ही बघितलात की मस्त पीठ येलेलं असा. तर मी नेहमीच मोहन घालते तेलात.
त्याच्यामध्ये चालले सगळी भाजी, बीट, टोमॅटो, कोबी, कांदो आणि टोमॅटो. अरे, पहिला काय घातलं तुम्ही? गाजर.
बीट पहिला.
गाजरात मी टोमॅटो म्हटले, माका वाटलं टोमॅटो घातलं. आणि त्या दिवशी एकान कोणतरी कमेंट केलेली, ही चटणी कसली आहे? तर ही ही तीच ती पुदिन्याची चटणी. थोडंसं मसालो.
घरगुती मालवणी मसालो.
<laughs> म्हणजे बघा, ह्यो असा राज, साऊथ इंडियन डोसो बनवतात आणि त्याच्यात घातल्याने ह्या मालवणी मसाला. आम्ही मालवणी लोकांचं सॅक काय वेगळाच असा. आम्ही टेस्ट थोडीशी तरी मालवणी देतोच.
या घ्यायचं.
थांबा हा, त्याच्याबरोबर चटणी.
अर्णव, थांबा 2 मिनिटं.
2 मिनिटं थांबा दादा.
बघितला एक.
भाजी.
हा बघ.
हो रे, हे ठेवलं सगळी भाजी.
इसको छुपा के रखने का, छुपा के.
तर सगळी भाजी जी हा ती आपण कच्ची खाऊ शकतो अशी भाजी असा. त्याच्यामुळे त्याका थोडीशी 2 मिनिटाची वाफ लागली तरी पुरे होता. आणि काय हो, भाजी शिजत घातलास, महत्वाचा पुढचा काम कसा करतलास?
काय? Ninja technique.
तर ह्या बघा आता. महत्वाचा टूल आमचा तुटलेला असा आणि नवीन आणूक नाही असा, तर त्याच्यामुळे आता काय हे वापरतात टेक्निक बघूया. ह्यो तो स्मॅशर, तो तुटलो, तर त्याच्यात आपण कोकणी पद्धत वापरूया आणि करूया काहीतरी जुगाड.
Ninja technique.
हा, असो, मगाशी मी सांगत होते की भाजी कोणी चिरली आणि मस्त मस्त परत दाखवते. तर भाजी चिरून देऊन, तयारी करून देऊन करू काय असा एक मत असतात, तर त्याच्यात माझा मत सांगते. पुढचा सगळा जर इतका आयता बनवून मिळत असाल तर तेवढी तयारी करून देऊ काय हरकत नाही. काय मंडळी? तुम्ही बघा, डोसा झालो.
मला डोसा आणि त्याच्यावर असा तूप साखर लावून ते दे.
हा, हे हा एक वेगळाच खाता असा, म्हणजे ते का डोसो नको, मसालो डोसो नको आणि मैसूर डोसो पण नको. त्या डोशाक पण आमका तूप साखर लावून होई असता. देऊया, थांब.
पाहिजे मला. पाहिजे.
हा, देऊया देऊया.
भारी झाली मस्त, डोसो कुरकुरीत झालेलो हा. त्याच्यावर वरनं कोथिंबीर. आता निंजा टेक्निक तुमची दाखवा कसली ती.
डोळे बंद करा, डोळे बंद करा.
<laughs> अशी ना आमची आजी कडधान्याची आमटी असली ना, कुळदाची, वाटाण्याची, काय ते ना उकडलेले वाटाणे किंवा असे असे मुरडून घाले तांब्यान. तर स्मॅशरच्या जागी आम्ही तांब्यो वापरलेलो असा. आता काय इलाज नाही, तेवढं आता ह्या येऊचं नाही. ठीक आहे, काय करताला तो.
झाली आहे, शिजली आहे भाजी.
हा, पण ती स्मॅश नाही व्हायची ना तेवढी जशी होता.
मॅश करी ना. होते. ठीक आहे, बघा चांगली स्मॅश करून घेतलेलं आहे, भाजी चांगली शिजलेली आहे.
काहीतरी करता. आता त्याची स्पेशल घडी, जी त्रिकोणी घडी असा, मस्त कुरकुरीत डोसो आणि त्याच्याबरोबर चटणी. आहा हा, टेक्स्चर बघूनच तोंडात पाणी येलेलं असा माझ्यासाठी. <laughs> तर मंडळी, ज्याच्यासाठी डोसो बनलो तर अजून उठाक नाही असा, त्याच्यामुळे पहिलं डोसो माझ्यासाठी. टेस्ट करून मी सांगते कसं झालं. पकडा जरा. चटणी बरोबर खाऊ शकतो, मी भाजी पण खाते बरोबर. भाजी दाखवते. नाव ठेवूक जागाच नसतं आमच्याकडे, सगळं आम्ही एक नंबरच बनवतो. भारी. तर येवा डोसो खा. आणि तसं काय कठीण नाही बनव, <laughs> पण मी बनवल्यानंतर पण अशी टेस्ट येणार नाही, ही गोष्ट तितकीच खरी असा. कारण जेवण बनवणाऱ्याच्या हाताची चव म्हणतात तसं एक विषय असता. भाजी पण सगळी तयारी मी करून देते, पण अहोच बनवतात नेहमी आणि इतकं सुंदर बनवतात. तर तुम्ही पण करून बघा परतच्या वेळात करशात तेव्हा. आणि आवडली रेसिपी आणि आवडलो डोसं तर नक्की सांगा कमेंटमध्ये. आणि आजच्या व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि अजून जर चॅनलला सबस्क्राईब केला नसाल, यूट्यूब आपल्या फेसबुक पेजला फॉलो केला नसाल तर फॉलो करा. म्हणजे अहोंच्या हातची अशी स्पेशल स्पेशल डिशेस तुमका बघूक मिळते.
आणि ह्याच्यासाठी स्पेशल स्पेशल डोसा.
ह्या बरा हा, ही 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 पार्शलिटी आहे.
ही स्पेशलसाठी स्पेशल.
आमका तेल आणि हेंका बटर. वा, आमका पण बटर वालोच होयो. मुंबईकरांसाठी स्पेशल बटर वालो. माका पण मसलो अजूनही होयो.
चल.
बटर लावलेलो.
वाव.
वाव, आम्हाला पण वाववाला पाहिजे.
देवा तुमच्या शुभ हस्ते लाडक्या पुतणीक. अरे, ज्याच्यासाठी बनवला त्याची रिॲक्शन नाही मिळेल तर काय उपयोग ना.
आई माझी असा नाही बनवत, <laughs> वेगळाच बनवून ठेवते.
<laughs> ओ ऐका ऐका, काकाला सांगूया तुझ्या असे असे हवेत.
<laughs> हा एकदम.
आणि मम्मी तुला
मुंबई या स्टाईल झाला एकदम.
मम्मीने बघितलं की मम्मी बोलणार असं बोलते, थांब तुला आता घालतेच करून. ऐकलत काय हो? मम्मीला असं नाही येत.
मम्मीचा असा नाही बनत, वेगळा.
अरे मी पण आता तुला सांगू का, हे सगळं ह्यांनी बनवलं आणि मी आता तिथे जाऊन मी तो काढला, येतो मला ते डोसा काढला, भाजी घातली सगळं, तरी तो तसं नाही <laughs> लागत. एका वेगळाच लॉजिक आहे. तर
त्रिकोण वगैरे तर बरोबर अजिबात काहीच बाहेर येत नाहीये. मस्त.
तर सुफळ संपूर्ण झालेला आहे आजचा व्हिडिओ. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.